Thank <laughs> you. thank <laughs> you करण्यात अर्थात मन बुद्ध निश्चित्त आणि अहंकार हे चोरलंय परत चोरलेला दुःख होत असत का आनंद होत असतो आपण तर चालीवर मनाला रोज चैकच हे चोरी झाल्यानंतर दुःख होत असत का आनंद होत असतो पण काही चोरी फायद्याच्या असतात माणूस एका घरी पहाटी चोर शिरले